Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बदलापूर नंतर दौंड तालुक्यातील मळद गावात देखील शालेय विद्यार्थिनीवर शिक्षकाकडून लैंगिक शोषण केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. दौंड तालुक्यातील मळदमधील भैरवनाथ माध्यमिक विद्यालयातील एका शिक्षकाकडून विद्यालयातील अनेक विद्यार्थिनींना ब्लॅकमेल करून अत्याचार केल्याचा प्रकार समोर येत आहे. या प्रकरणी पोलिसांकडून विद्यालयात येऊन गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू आहे. शाळेतील इंग्रजी विषयाच्या शिक्षकाने व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल व इतर साधनांचा वापर करून अश्लील फोटो काढून ब्लॅकमेल आणि अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पुणे ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे चौकशी करत असून संबंधित शिक्षकाचा मोबाईल पोलिसांनी जप्त केला आहे आणि पोलिसांकडून विद्यालयात चौकशी सुरू आहे.
मळद गावातील नवीन माध्यमिक विद्यालय या शाळेमधील आज एका पालकाने आमच्याकडे तक्रार दिलेली आहे की त्यांच्या मुलीसोबत शाळेतील एका शिक्षकाने विनयभंगाची घटना केलेली आहे, प्रकार केलेला आहे. त्याच्यावरून आम्ही त्यांची तक्रार घेतलेली आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आत्ताशी प्रायमरी स्टेज आहे. या प्रायमरी स्टेजमध्ये FIR घेतलेली आहे आम्ही. प्रक्रिया सुरू आहे तपासाची.
शाळेतील इतर मुलींना काय स्वतः शिक्षकांनी काय मेसेज केलेत का किंवा काय त्रास देण्याचा प्रयत्न केला?
त्याबाबत चौकशी आणि तपास सुरू आहे.
शिक्षकाला ताब्यात घेतले किंवा इथे मुख्याध्यापक शाळेत आला?
तशी FIR दाखल केलेली आहे आम्ही. आणखी तपास करतोय आम्ही त्या दृष्टीने.
सर, 20 तारखेला हे प्रकरण उघडकीस आलं. 20 तारखेला आपण काय दाखल केलं?
त्याची चौकशी करू आम्ही की त्याच्या बाबतीत म्हणजे आमच्याकडे तक्रार आलेली होती काही किंवा आमच्याकडे कोणी माहिती दिलेली होती का. तर आतापर्यंतच्या माहितीनुसार तर आमच्याकडे जशी माहिती आली त्याच वेळेस तात्काळ आमचे पोलीस निरीक्षक गावात पोहोचलेले आहेत आणि पुढची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे.
आरोपीच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह मिळाले. साधारण किती मुलींना त्यांनी असं केलं असेल किंवा जसा अंदाज तयार केला?
चौकशी या बाबतीत तपास आणि चौकशी सुरू आहे. आत्ताच आमची FIR झालेली आहे. आम्ही तपासांती जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे पुढे कारवाई करू.
आरोपीला पकडण्यासाठी काय आहे?
चालू आहे, आमच्याकडनं प्रयत्न सुरू आहे.
गुन्हा तर नेमकं काय दाखल केला?
आणखी दाखल केलेलं नाही, तक्रार घेतलेली आहे. आम्ही आता शाळेमध्येच आहे अजून. आता पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्ही त्या योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल करू.
बदलापुरात दोन लहान चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात सर्व देशात संतापाची लाट पसरली आहे. तसेच आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी असे देखील मागणी सर्व स्तरावरून केली जात आहे. यासाठीच 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक महाविकासकडून देण्यात आली आहे. कोणताही अनुचित प्रकार पुन्हा महाराष्ट्रात घडू नये आणि महाराष्ट्रातल्या लेकी बाळीच्या सुरक्षेसाठी 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंद करावा अशी मागणी महाविकास आघाडीकडून केली जात आहे. याचेच बॅनर आता डोंबिवली शहरात ठिकठिकाणी लावण्यात आले आहे. बदलापूर येथील शाळेत चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यातही ठिकठिकाणी विविध संघटना आणि राजकीय पक्षांकडून जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौक येथे ठाकरे गटाकडून निषेध आंदोलन करण्यात आले व नराधम आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. निषेध आंदोलनात ठाकरे गटाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रातील बदलापूर इथे चिमुरड्यांसोबत एका शाळेतल्या कंत्राटी कर्मचाऱ्याने, वास्तविक पाहता जो कर्मचारी नियुक्त केला तो शाळेने तो अत्यंत चुकीचा होता. अशाही परिस्थितीत त्या कर्मचाऱ्यांनी लहानशा चिमुरड्यांसोबत ज्या प्रकारे लैंगिक अत्याचार केला आणि या महाराष्ट्रात एकीकडे हे सरकार लाडकी बहीण योजना आणते, परंतु या राज्यातल्या आमच्या माय बहिणी मुली असतील ह्या जर सुरक्षित नसतील तर अशा योजना आणून उपयोग काय? आणि अशा ह्या घटना ज्या आहेत ह्या महाराष्ट्रात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत आणि याच्यावरती या सरकारचा कुठल्याही प्रकारचा अंकुश नाही आहे. त्याच्यामुळे दिवसेंदिवस अशा प्रकारच्या घटना वाढत चाललेल्या आहेत. या घटनाचा निषेध म्हणून शिवसेना भंडारा जिल्ह्यातर्फे आज या भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकामध्ये निषेध आंदोलन करतो.
राज्याला एक मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री असूनही ते महिलांना न्याय देऊ शकत नाही. राज्यात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. यातून लहान मुलीही सुटलेल्या नाहीत. गुन्हेगारांवर अंकुश राहिला नसल्याने राज्यातील परिस्थिती बिकट बनली आहे. महिलांचं संरक्षण करण्यात अपयश ठरलेल्या मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा संध्या सव्वालाखे यांनी केली आहे. टिळक भवनमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना संध्या सव्वालाखे यांनी महायुती सरकारवर तोफ डागली. महाविकास आघाडीने 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ आणि राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनाविरोधात बंदची घोषणा करण्यात आली. शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट आणि काँग्रेसने या बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. या बंदमुळे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. अनेक सेवांवर त्याचा परिणाम दिसून येईल. चाकरमान्यांना या बंदचा फटका बसू शकतो.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गेल्या अनेक दिवसापासून धुळ्यात चोरट्यांचा सुळसुळाट बघायला मिळत आहे. आपला मोर्चा शेतकऱ्यांचा शेत शिवाराकडे वळवला आहे. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी अत्यावश्यक समजले जाणाऱ्या पाण्याच्या मोटारी आता चोरटे चोरून नेत असल्याच्या घटना घडत आहे. एका शेतातून वारंवार मोटारी चोरी होण्याचे प्रमाण वाढले आहे. या संदर्भात वारंवार पोलिसांमध्ये तक्रार देऊनही चोरट्यांचा बंदोबस्त होत नाही, म्हणून शेतकरी चांगलेच संतापले आहे. मागील काही दिवसापासून बदलापूर आणि काझीखेड येथे विद्यार्थिनीवर अत्याचाराच्या घटनांचा निषेध व्यक्त करत शेवगाव शहरात महाविकास आघाडीकडून या घटनांचा निषेध नोंदवून पीडितांना न्याय मिळावा यासाठी कॅन्डल मार्च काढण्यात आला. चिमुकल्या मुलींवर बलात्कार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा ठोठावणारा कायदा करण्यात यावा, पीडित विद्यार्थ्यांना सरकारकडून तातडीने 10 लाखांची मदत देण्यात यावी, बलात्काराचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा या मागण्या करीत आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी गुरुवारी सायंकाळी शहरातून आक्रोश कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेले सातपुडा महाविद्यालयातील विद्यार्थिनी विविध घोषणा देत घटनेचा निषेध व्यक्त करत होते. महायुती सरकारने भ्रष्टाचाराचा कळस गाठला आहे. कर्नाटकातील भाजपा सरकार 40% कमिशनवाले होते, महायुती सरकार तर त्यापुढे गेले आहे. भ्रष्टाचाराचे नवनवे विक्रमच या सरकारने रचले आहे. महाराष्ट्राच्या डोक्यावर कर्ज लादून महागाई वाढवली आहे. महाराष्ट्र हे सर्वात महागडे राज्य अशी ओळख निर्माण झाली आहे. महायुती सरकार गुजरात धार्जिन असून गुजरातमधून मोठ्या प्रमाणात ड्रग्ज आणण्याचे व राज्यातले उद्योग गुजरातला पाठवायचे काम मागील 2 वर्षापासून सुरू आहे. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीसमोर व गुजरात लॉबीसमोर झुकणारे भाजपा युती सरकार उखडून फेका असे आवाहन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलं आहे. दौंड तालुक्यातील मळदमधील भैरवनाथ माध्यमिक विद्यालयातील एका शिक्षकाकडून विद्यालयातील विद्यार्थिनींना ब्लॅकमेल करून अत्याचार केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या शाळेत भेट दिली असून शाळेतील शिक्षकांची सध्या त्या चर्चा करीत आहे. यासोबत वर्गात जाऊन त्यांनी विद्यार्थिनीशी बातचीत केली, तसेच येथील पालकवर्ग व गावकऱ्यांशी संवाद साधलाय.
आता निदर्शनास आली आहे. आता माहिती अशी कळते की ही विकृत जी ह्या व्यक्तीचं वागणं आहे हे अनेक दिवस चाललं होतं. खरंच त्या पालकांचं कौतुक आणि त्या मुलीचं कौतुक ज्यांनी हिंमत करून ही कंप्लेंट केली. मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच हा एक समाज म्हणून अशा लोकांना कॉन्फिडन्स देखील दिला पाहिजे की तुम्ही अशी एखादी कंप्लेंट केली तर तुमचं खच्चीकरण होणार नाही, उलट तुम्हाला न्याय मिळेल. त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की आता, आणि एक गोष्ट मी प्रकर्षाने बोलू इच्छिते इथे की महाराष्ट्राचे आणि पुणे जिल्ह्याचे जे SP आहेत, पुणे जिल्ह्याचे SP आणि या दौंडमधली सगळी पोलीस यंत्रणा यांचं मी मनापासून आभार मानते आणि खरंच मनापासून कौतुक करते की पोलीस यंत्रणेने कंप्लेंट आल्या आल्या लगेच ॲक्शन घेतलेली आहे. कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी अतिशय पटकन पोलीस यंत्रणा, पुणे जिल्ह्यातली SP आणि त्यांची टीम यांनी ॲक्शन घेतली, आले, अटक झाली, पॉस्कोची केस लागलेली आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे पोलीस आणि मळदमधले, दौंडमधले सगळे नागरिक हे एकत्र मिळून अशा घटना पुन्हा कधीही होणार नाही याच्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यासाठी एकत्रपणे सहकार्य करायची भूमिका जी मळद आणि पोलिसांनी घेतली ही खरंच एक कौतुकाची आपल्यासाठी गोष्ट आहे. मी नागरिकांचे, त्या पालकांनी ज्यांनी हिंमत करून ही कंप्लेंट केली, कारण का या एका पालकांनी कंप्लेंट केल्यामुळे अनेक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त हा नराधमानी केलं असतं, त्यांना वाचवण्याचं काम हिने केलंय आणि अशा नराधमाला तातडीने खूप मोठी शिक्षा झाली पाहिजे. आता त्यांनी नक्की काय काय कृती केली आहे ही हळूहळू गोष्टी बाहेर येत आहेत आणि अशा कृतीला फाशीशिवाय माफी नाही. आमच्या सगळ्यांचा आग्रह राहील की अशा व्यक्तीला फाशीचीच शिक्षा मिळाली.
राज्याच्या अनेक भागामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा जोर वाढला आहे. पुढील 24 तासामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाद्वारे वर्तवण्यात आला आहे. आज पुणे, कोकण, मुंबई आणि रायगडमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज राज्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, घाटमाथा आणि कोकण या ठिकाणी आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्याचबरोबर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ या ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.